उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. इस्राएल आपल्या सर्व मुलासह निघून बेरशेबास येथे आला. तेथे त्याने आपला बाप इसहाक याच्या देवाला यज्ञ केले. तेव्हा रात्री दृष्टांतात देव इस्राएलास बोलला, याकोबा. तो म्हणाला, काय आज्ञा? देव म्हणाला, मी देव तुझ्या पित्याचा देव आहे. तू मिस्रात जायला भिवू नकोस, कारण तेथे तुझे मी एक मोठे राष्ट्र निर्माण करीन. मी तुझ्याबरोबर मिस्रात येईन, तेथून मी तुला खात्रीने परत आणीन आणि योसेफ आपल्या हाताने तुझे डोळे झाकील. मग याकोब बेरशेबाहून निघाला आणि त्याला नेण्यासाठी फारोने पाठवलेल्या गाड्यात इस्राएल पुत्रांनी आपला बाप याकोब, आपली मुले बाळी आणि बायका बसवून नेल्या. ते आपली गुरेढोरे आणि कनान देशात संपादलेले धन घेऊन मिसर देशात आले. याप्रमाणे याकोब आणि त्याची सर्व संतती मिसर देशास आली. त्याने आपल्याबरोबर आपले मुलगे आणि नातू, कन्या आणि नाती वगैरे आपली सर्व संतती मिस्रात आणली. योसेफाने गोशेन प्रांताची वाट दाखवावी म्हणून याकोबने यहूदाला आपल्या पुढे त्याच्याकडे पाठवले. याप्रमाणे ते गोशेन प्रांतात आले. योसेफ आपल्या रथ सिद्ध करून आपला बाप इस्राएल यास भेटावयास गोशेन प्रांतात गेला. त्यास भेटून त्याच्या गळ्यास त्याने मिठी मारली आणि त्याच्या मानेवर मान टाकून तो फार वेळ रडला. तेव्हा इस्राएल योसेफास म्हणाला, तू अजून जिवंत असून तुझे मुख मी पाहिले. आता मला खुशाल मरण येवो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मतई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बारा जणांस खालीलप्रमाणे शिकवले. पहा, लांडग्यांमध्ये मेंढरांना पाठवावे तसे मीही तुम्हाला पाठवतो. म्हणून तुम्ही सापांसारखे चतुर आणि कबुतरांसारखे निरुपद्रवी व्हा. माणसांच्या बाबतीत जपून राहा, कारण ते तुम्हाला न्यायसभेच्या स्वाधीन करतील, आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी आणि राजे यांच्यापुढे नेण्यात येईल. आणि तुम्ही त्यांना आणि परराष्ट्रीयांना साक्ष व्हाल. जेव्हा तुम्हाला त्यांच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस तुम्हाला सुचवले जाईल. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. भाऊ भावाला आणि बाप मुलाला जीवे मारण्यासाठी धरून देईल. मुले आईबापांवर उठून त्यास ठार करतील आणि माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील. तथापि जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. जेव्हा एका गावात तुमचा छळ करतील तेव्हा दुसऱ्यात पळून जा. मी तुम्हास खचित सांगतो, मनुष्याचा पुत्र येईपर्यंत इस्राएलची सगळी गावे तुमच्याने फिरून होणार नाहीत. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.